राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात संधी न दिल्यामुळे ते नाराज आहेत का अशा चर्चांना जे आहे ते आता राजकीय वर्तुळात उधार आलेलं आहे आपल्यासोबत स्वतः छगन भुजबळ आहेत भुजबळ सर तुम्ही नागपूरहून का का आता नाशिकच्या दिशेने रवाना होत आहेत खरं तर हे कारण काय नाशिकच्या दिशेने रवाना होण्याचं कारण काय हिवाळी अधिवेशन सुरू आहे तुम्ही आता चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेला आहात चौथ्यांदा नाही दोन पाच सात वेळा आलो सात वेळा दोन वेळा मुंबईतून आलो आणि पाच वेळा येवल्यातून आलो दोन वेळा एम एल सी होतो प्रश्न असा आहे की ठीक आहे आज राष्ट्रगीत होतं महाराष्ट्रगीत होतं पहिला दिवस होता तो अटेंड केला आणि निघालो मी कारण कालच्या जे काही मंत्रिमंडळामध्ये समावेश न केल्यामुळे राज्यामध्ये जे आहेत ओबीसी आहेत किंवा आमचे इतर मागासवर्गीय आहेत आणि मतदारसंघातले लोक आहेत ते जर फार क्रुद्ध झालेले आहेत दुःखी झालेले आहेत आणि त्यामुळे मला असं वाटलं की आपण तिथे बसून राहणं आणि लोक तर रस्त्यावर जायला लागलेले आहेत आपण त्यांच्याशी बोललो पाहिजे त्यांना सांगायला पाहिजे विचारू काय करायचं ते परंतु तुमचं मंत्रिपद कशामुळे कापलं असं तुम्हाला वाटतं कारण की गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ओबीसीच्या संघर्षाकरता एक लढा उभा केलेला होता आता महायुती मोठ्या प्रमाणात सत्तेवरती आली तरी तुम्हाला मंत्रिपदापासून डावललं तुम्ही एक लक्षात घ्या मी केवळ मंत्रिपदावरून मंत्रिपद मला दिलं नाही म्हणून मी नाराज नाही मी अनेक वेळेला अशी मंत्रिपदं गेली आणि आली मी विरोधी पक्षनेता सुद्धा या विधानमंडळात काम केलेलं आहे एकटा शिवसेनेचा आमदार असतानासुद्धा पंच्याऐंशीचे नव्वद सगळ्यांना अंगावर घ्यायचं काम केलेलं आहे मी प्रश्न हा मंत्रिपदाचा नाही ज्या पद्धतीनं ही वागणूक दिली जाते आणि अपमानित केलं जातं त्यामुळे मी दुःखी आहे ते येतात जातात आणि का ते काय अनेक वेळा मी मंत्रिपदात मी एक्क्याण्णवमध्ये रेव्हेन्यू मिनिस्टरची म्हणजे मिनिस्टर झालो मी एक्क्याण्णवमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव उपमुख्यमंत्री झालो होम मिनिस्टर झालो सगळं झालो परत खाली आलो परत वरती गेलो प्रश्न असा आहे की हां राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन करतानासुद्धा साहेबांबरोबर मिस होतो आणि अजित पवार जेव्हा बाहेर पडले सुद्धा त्यांनी माझ्याबरोबर चर्चा केली आणि मग ठीक आहे सगळे म्हणतात तर आपण जाऊया मी राहीन तुमच्याबरोबर आणि त्यांच्याबरोबर राहून मी पुन्हा सगळ्यांचे वर मिस झेलले पवार पवारसाहेबांची सभा झाली काय किंवा आता निवडणुकीच्या वेळेलासुद्धा पवारसाहेबांची मिटिंग झाली त्याच्यानंतर हे ओबीसीचा जे काय हा लढा झाला हा एवढा मोठा आणि बीडमध्ये आमदारांची घरं पेटवली गेली अनेकांच्या प्रॉपर्टी जाळल्या गेल्या कोणी जायला मागे ना कोणी निषेध करायला मागे ना, ना। त्यावेळेला मी गेलो आणि मी जे पाहिलं ते भयान होतं पोलीस काही करू शकत नव्हते आणि अख्खं बीड पेटलेलं आहे आणि मग अशा वेळेला जे आहे मी म्हटलं की मी आता गप्प बसणार नाही आणि मी माझा आवाज उठवण्याचं ठरवलं सोळा नोव्हेंबरला मागच्या वर्षी मागच्या वर्षाचे सोळा नोव्हेंबरला मी राजीनामा दिला आणि अंबडला जे आहे ओबीसी एल्गारच्या रॅलीसाठी रवाना झालो आणि त्यावेळेस मी ठरवलं की मला मंत्रिपदाची परवा नाही परंतु मागासवर्गीयांचे प्रश्न जर असतील आणि ते जर मी सोडू शकत नसेल तर मंत्रिपदावरून काय करायचं मग परंतु मला तिथून तुम अंबडला जात असताना अनेक फोन आले त्या सगळ्या उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांची किंवा तुम्ही याच्यावर काही तुम्हाला जे काय बाकीत बोलायचं तर बोला, बोला। परंतु राजीनाम्याच्या बाबतीत काय बोलू नका मी काय ते बोललो नाही अडीच महिनेपर्यंत सगळे मला बोलत होते राजीनामा काय आणते तुम्ही कसे काय बोलता विधानसभेतसुद्धा बोलत असताना मी एकटा बोलत होतो आणि सगळी कागदपत्रं घेऊन सुप्रीम कोर्टाचे माझा मुद्दा मांडत होतो ओबीसीचा आणि त्याला मागून आणि पुढून दोन्ही बाजूने जे आहेत माझ्यावर राजीनामा द्या अशी मागणी झाली मी गप्प असलो पण एका विशिष्ट प्रसंगी जे आहे ज्या वेळेला अति झाला आणि काही आमदार अति माझ्याविरुद्ध काहीतरी बोलले त्यावेळेला मी तो सांगितलं बेव्हा राजीनामा दिले आहे तो प्रश्न राजीनामा दिला किंवा मंत्रिपद असणं नसण्याचा नाही प्रश्न असा आहे की एक ज्येष्ठ मंत्री आता ह्या ह्याच्यामध्ये सुद्धा मी सगळ्यात ज्येष्ठ आमदार आहे सगळ्यात ज्येष्ठ आमदार आहे ज्येष्ठ सुद्धा आहे आणि मी काय नुसतं शोभेचं मंत्रिपद कधी स्वीकारलं नाही नेहमीच ॲक्टिव्ह राहिलो लढा देत राहिलो आणि अशा वेळेला आज संपूर्ण ओबीसी समाज आज या महायुतीच्या पाठीमागे उभा राहिला महायुतीच्या पाठीमागे उभा राहिला आणि लाडकी बहीणसुद्धा म उभी राहिले आणि एक प्रचंड बहुमत ह्या सगळ्यांना मिळालं आणि आम्हाला तर वाटत होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तीसपर्यंत तरी कसे तरी येतील ते एकदम एक्केचाळीस आले बाकीच्या दुसऱ्या दोन पक्षाचे सुद्धा बरेचसे निवडून आले आणि मग काही कारण नव्हतं ना ठीक आहे मंत्रिमंडळ करत असताना जुने आणि नवीन यांचा मेळ घालूनच मंत्रिमंडळ करावं लागतं हे आपले जुने झाले द्या फेकून असं चालत नाही ना त्यांनी मला आठ दिवसापूर्वी तुम्हाला आठवतं आहे की मागच्या वेळेला म्हणजे चार पाच महिन्यापूर्वी त्यावेळेला राज्यसभेच्या सीट्स खाली व्हायला झाल्या मी लोकसभेला मला मी उभा राहत नव्हतो तुम्हाला सांगितलं उभं राहा मी नाशिकला तयारी केली एक महिन्यामध्ये मी खूप तयारी करून तयार झालो आणि असं वाटलं की आता मी नक्की जिंकणार त्यावेळेलासुद्धा ऐन वेळेला यांनी चुप्पी साधली दोन दिवस मी यांच्याकडे जण प्रफुल्ल पटेल अजित पवार आणि तटकरे मला मिळून मिळून सांगायचे की नाही तुम्हाला उभं राहिलंच पाहिजे मोदी साहेबांचा सा निरोप आहे अमित शहा साहेबांचा निरोप आहे आणि तुमचं एकट्याचं नाव त्याने दिलेलं तुम्ही तिकडं आम्ही काय बोलू शकत तुम्हाला राहिलो अरे म्हटलं ठीक आहे राहिलो मी उभं आणि उभं राहणे तर ठरवलं आणि नंतर काही जाहीरच होईना मग मी म्हटलं मग मी काय असं काही ह्युमिलिएशन काही सहन करणार नाही ना एक महिना झाला तरी नाव जाहीर करत नाही मी माघार घेतले ठीक आहे थी। मग पुढे राज्यसभेच्या दोन सीट निघाल्या मग एक सुनेत्रा ताईंना दिलं बरोबर ठीक आहे त्या दुसरं कोणाला दिलं तर ते नितीन पाटील म्हणजे मकरंद पाटील आमदार आणि आता मंत्री झाले त्यांच्या भावाला का दिलं तर मी सभेमध्ये सांगितलं होतं की तुला खासदार करीन आणि तू आता मागे घे म्हणून अरे काय पद्धत आहे काय आणि तो माझा आवाज खरं करण्यासाठी त्याला मला पाठवायचं म्हटलं मी गेलो तर फायदा होईल पक्षाला काय समजून घ्या तुम्ही त्यावेळेला नाही दिला आणि म्हणा की नाही तुम्हाला विधानसभेत निवडणुक उभं राहायला पाहिजे आणि त्यामुळे काय होईल की सगळे पक्ष जो आहे चांगला उभा राहील निवडणुकीला पुन्हा एकदा मग आता मी निवडणुकला उभा राहिलो आणि तुम्हाला माहिती आहे ते जरांगी साहेब जरांगी सकाळी दहापासून रात्री दोन वाजेपर्यंत माझ्याकडे फिरत राहिलो समाजात मिटिंग झाली आणि नक्कीच माझं जे मताधिक्य जे आहे हे कमी झालं तीस हजारापर्यंत कसं तरी पंचवीस तीस हजारापर्यंत मताधिक्य वा अगदी खरं म्हटलं काटाची टक्कर झाली तिथे एवढ्या लासलगावमध्ये आणि आता ते म्हणायला लागले जेव्हा मंत्रिपदाची शपथ घ्यायची वेळ आली की तुम्ही राजीनामा द्या आणि आता राज्यसभेवर जा आम्ही त्या नितीन पाटलांचा राजीनामा घेतो आणि तुम्ही तिकडे जा नितीन पाटलांचा राजीनामा का घ्यायचा तर त्याच्या भावाला मकरंद पाटीलला मंत्री करायचं आहे आणखीन कोण नाशेच्या कोणाला तरी मंत्री काय यासाठी तुम्ही म्हणजे मला काही लहान पोरासारखं खेळवत आहे खेळ नाही मी तुमच्या हातातलं हां सांगतो द्या तर देत नाही ज्या वेळेला मग संधी आहे त्यावेळे आणि नको त्यावेळेस म्हणते की, की आता राजेरामधे आता तुम्ही जा का तर ती ऍडजस्टमेंट करायची मान सन्मान आहे की नाही आणि तिथे मान नाही तिथे काय तुम्ही मला सोन्याचं पान दिलं तरी काय करायचं मला छगन भुजबळ स्ट्रेट फॉरवर्ड आहेत म्हणून छगन भुजबळांवरती ही परिस्थिती येते का कारण की तुम्ही रोकटोक बोलणारे आहेत मग काय शेपूट घालून बोलू का रोकटोकच बोलणार आतापर्यंत माझी सवय येते शिवसेनेत असल्यापासून आणि ती सोय का जाणार नाही संघर्ष पा संघर्षातून तुम्ही वरती आलेले नेतृत्व आहात खरंतर शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस असं हे ती सगळे पक्ष पाहिले आहेत आता ह्या पुढे देखील अशाच पद्धतीचा संघर्ष तुमचा जोपर्यंत जीवा जीव आहे आणि अन्याय होत राहील तोपर्यंत संघर्ष चालू राहील परंतु आता पुढची भूमिका काय असणार तुम्ही नाशिकला जाताय येवलामध्ये तुम्ही नागरिकांशी संवाद साधणार का ते म्हणतील त्या पद्धतीने लासलगाव येवला माझे मतदारसंघ आहेत मतदार आहेत त्यांच्याशी मी बोलेन समता ते आणि आमच्या मागासवर्गीय समाजाचे अनेक नेते आहेत कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी मी बोलेन नंतर ठरवेन काय करायचं पक्षात राहून संघर्ष होणार की पक्षाच्या बाहेर मग ते आता सगळ्यांना विचारून करीन पण एक आहे जे चायना वहा नाही रहना धन्यवाद भुजबळ साहेब तुम्ही आमच्याशी बोललात खरं तर छगन भुजबळ होते आता नाशिककडे छगन भुजबळ जे आहेत ते रवाना झालेले आपल्याला पाहायला मिळतात आहेत त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते देखील आहेत मोठ्या संख्येने छगन भुजबळ यांच्या स्वागताकरता नाशिकमध्ये देखील लोक लोकं जमणार आहेत आणि खरंतर हा ओबीसींवरती अन्याय झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे कारण की ज्या पद्धतीने संपूर्ण अनेक विधानसभा निवडणुका असतील लोकसभा निवडणुकांमध्ये लढा जो आहे तो त्यांनी दिला होता परंतु पक्षाने त्यांना योग्य पद्धतीने न्याय दिला नाही अशी जी खंत आहे त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेलं सिद्धेश नाईकच अक्षय मंकणी टी मराठी नागपूर